केवळ मला बदनाम करण्याचे विरोधकाकडून षडयंत्र - महेंद्र थोरवे. नेरळ येथील झालेल्या मारहाणीची घटना सध्या सोशल मीडियावर फिरत असलेली व्हिडिओ आणि त्या मागील सत्याचा खुलासा आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. शिवाजी सोनवणे आणि अमर बांदल यांच्यातील वाद आहे एका मैत्रीपूर्व वादातून घडला गेला असून अमर आणि शिवाजी हे चांगले मित्र आहेत, ते दोघेही शिवसैनिक आहेत. गेली अनेक वर्षापासूनन ते दोघेही चांगले मित्र असून जो शिवा नामक व्यक्ती आहे तो माझा बॉडीगार्ड नाहीच, मला केवळ विरोधकांकडून नाहक बदनाम करण्याचे षडयंत्र सुरू असल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट केले आहे. तालुक्यात झालेला कोणताही वाद आमदार साहेबांच्या नावावर आणून ठेवायचा हे विरोधकांचा षडयंत्र.
आपल्या बॉडीगार्डांकडून मारहाण करण्यात आला असं आहे. ठाकरे अ, गटाकडून खुला हे करण्यात ट्विट करण्यात आलेलं आहे. गुंड पाळतात अशा प्रकारचा आरोप अ, झालेला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.
सदर घडलेला प्रकार नक्कीच निंदनीय आहे. मारहाण करणाऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण म्हणून रस्त्यावर घडलेल्या अशा कोणत्याही प्रकाराचा सत्ताधारी पक्षाच्या तिथल्या आमदाराशी संबंध लावायचा आणि त्याच्या नावानं खडी फोडायची हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. नुसतेच आरोप करू नका, हिंमत असेल तर पुरावे दाखवा, नाहीतर आता गपगुमान माफी मागा.